नमस्कार, सुरक्षा पोलीस टाइम्स मध्ये आपलं स्वागत.
भारतीय विद्यापीठ पोलिसांनी एका विधी संघर्षित बालकाकडून 4 वाहन चोरीचे गुन्हे केले उघड. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. टिपू पठाण टोळीमधील मोका गुन्ह्यातील फरार आरोपी फैजान बागवानच्या पुणे युनिट 5 ने परराज्यातून आवळल्या मुसक्या. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. धनकवडी येथील वाहनांची तोडफोड करणारे 2 सराईत गुन्हेगार रोहित आढाव व सुधीर सावंत यांना सहकारनगर पोलिसांनी ठोकल्या बेड्या. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. नवी मुंबईतील पोलीस कॉन्स्टेबल विजय चव्हाण हायड्रा खाली येऊन चिरडून जागीच मृत्यू. प्रतिनिधी जितेंद्र पाटील. आगामी येणाऱ्या सणाच्या अनुषंगाने सांगली जिल्हा पोलीस दलाचा माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर यांनी घेतला आढावा. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. स्थानिक गुन्हे शाखा सांगली यांनी जत तालुक्यातील उटगी येथील वस्तीवर दरोडा टाकणाऱ्या टोळीचा 48 तासात पर्दाफाश करून 2 आरोपींना घेतले ताब्यात. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. 2 मोटारसायकल चोर संतोष फुके व हरी फुके यांच्या स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी आवळल्या मुसक्या. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. राजूर रोडवर मध्यरात्री धुडगूस घालणाऱ्या काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओ गाडीतील 3 लुटारूंना जालना येथील चंदनझिरा पोलिसांनी ठोकल्या बेड्या. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. भारताचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांचे 24 जुलै 2025 रोजी संध्याकाळी 4 वाजता बेलोरा येथील अमरावती विमानतळावर आगमन. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. ठाण्यात नौपाडा पोलिसांनी घरफोडी करणाऱ्या अट्टल व सराईत आरोपींना अटक करून 10,99,000 किमतीचे सोने व चांदीचे दागिने हस्तगत करून 10 गुन्हे केले उघडकीस. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. राजस्थान जयपुर के सेठी कॉलोनी में हुई दिन दहाड़े चेन तोड़ने की घटना. घर के बरामदे से घुसकर और वृद्ध महिला की चेन तोड़कर आरोपी हुआ फरार. प्रतिनिधी पंकज मखारिया.
अशाच ताज्या घडामोडींना जाणून घेण्यासाठी बघत रहा सुरक्षा पोलीस टाइम्स. नमस्कार.